मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीच्या पेजवर मी एक विधान पाहिलं जे माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचं आहे. ते विधान सांगण्याच्या अगोदर आणि त्यावर माझं नेमकं काय मत आहे हे सांगण्याच्या अगोदर लक्षात ठेवा, हे मत मी कालच पाहिलं होतं, परंतु त्यावर व्यक्त का झालो नाही हे सुद्धा पुढं सांगणार आहे. मित्रांनो, विषय समजण्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. काही जण अर्धवट व्हिडिओ पाहून प्रतिक्रिया देतात, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा आणि नंतरच मत मांडा. मित्रांनो, राज्यामध्ये जेवढे काही राजकीय नेते आहेत त्या सर्वांमध्ये सगळ्यांना माहीत आहे, माझ्यासाठी अत्यंत आदरणीय असणारे फक्त आणि फक्त माननीय प्रकाश आंबेडकर साहेब आहेत. आता माननीय प्रकाश आंबेडकर साहेब का आदरणीय आहेत हे मी अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यांच्यावर अनेक व्हिडिओसुद्धा बनवलेले आहेत, त्यावर माझं मतसुद्धा मांडलेलं आहे. आता त्यांचं हे विधान काही पहिल्यांदा आलेलं नाही, याच्या अगोदर सुद्धा या प्रकारची अनेक विधाने माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी केलेली आहेत आणि त्या विधानाशी मी 100% सहमत आहे. परंतु लक्षात घ्यावा, परंतु काही अशा गोष्टी आहेत ज्या सांगणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि काही लोकांचा असा गैरसमज निर्माण होईल, त्यामुळे मी सांगणं टाळत होतो. परंतु मला कालच्या व्हिडिओमध्ये, व्हिडिओ वेगळ्या विषयावरचा होता तरीसुद्धा अनेकांनी कॉमेंट केल्या की माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या त्या विधानाचं तुमचं त्या विधानावर नेमकं काय मत आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी ते विधान केलेलं आहे, 100% बरोबर आहे. श्रीमंत मराठा आणि गरीब मराठा अशा दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. प्रस्थापित मराठा आणि विस्थापित मराठा, प्रस्थापित मराठा आणि वंचित मराठा, रयतेचा मराठा अशा पद्धतीची जी मांडणी माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी केलेली आहे त्यामधून काही गोष्टी मला सूचित करायच्या आहेत. आता मित्रांनो, श्रीमंत मराठा किंवा श्रीमंत ओबीसी किंवा श्रीमंत बौद्ध किंवा श्रीमंत दलित, लक्षात घ्या, येथे मी काही गोष्टी क्रमाने जोडत आहे आणि हे लोन सगळीकडे आहे, केवळ मराठा समाजामध्ये नाही. आता लक्षात घ्या, यामध्ये सरसकट दोष केवळ मराठा समाजाला अजिबात देता येणार नाही, कारण मतदान करताना मराठा समाज असो, ओबीसी समाज असो, दलित समाज असो, बौद्ध समाज असो, कोणताही समाज केवळ आपल्या जातीला मतदान करत नाही. जात पाहतो याबद्दल दुमत नाही, परंतु केवळ आपल्याच जातीला मतदान केलं पाहिजे असं कोणीही पाहत नाही. तर तो मतदार ज्या मतदारसंघामध्ये असतो त्या मतदारसंघामध्ये प्रस्थापित नेता कोण आहे, आपले त्या नेत्यासोबत काय हितसंबंध आहेत, या दृष्टिकोनातून जवळपास 70 ते 80% मतदान होतं. आणि यावेळेस ना ओबीसी जात पाहतात, ना मराठे जात पाहतात, ना बौद्ध जात पाहतात, ना दलित जात पाहतात. आता उदाहरण द्यायचं म्हटलं तर आमचा बीड तालुका, बीड मतदारसंघ लक्षात घ्या. बीड मतदारसंघामध्ये संदीप क्षीरसागर उभा होते, जे ओबीसीचे आहेत, तेली समाजाचे आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये योगेश क्षीरसागर उभा होते, ते सख्खे त्यांचे चुलत भाऊ, म्हणजे दोनही उमेदवार ओबीसी समाजाचे. आणि बीड मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त मतदान मराठा समाजाचं आहे की मराठा समाजाने जर A to Z जर ठरवलं तर अगदी सहज पद्धतीने मराठा उमेदवार बीड विधानसभेमध्ये निवडून येऊ शकतो. परंतु लक्षात घ्या, बीडमधून मराठा उमेदवार उभा नव्हता का? तर होता, परंतु मराठा समाज त्या मराठ्याला मतदान करतो का? तर नाही. मतदान कोणाला करतो? प्रस्थापित. मग तो ओबीसी असो, मराठा असो, बौद्ध असो, दलित असो, कोणीही असो, तो प्रस्थापित आहे का, त्याचे आपल्यासोबत हितसंबंध काय आहेत, या दृष्टिकोनातून मतदान होतं आणि हेच सगळ्या महाराष्ट्राचं वास्तव आहे. आता याच्याही पुढे जाऊन मराठा समाजाने, मी अनेकदा मांडणी केलेली आहे, याच्याही पुढे जाऊन मराठा समाजाने विचार करणं गरजेचं आहे. खास करून महाराष्ट्र एकमेव असं राज्य आहे पंजाबनंतर. पंजाबमध्ये जशी ओरिजिनल शिखांची जशी संख्या जवळपास 35% जास्त आहे, तसं महाराष्ट्र पंजाबनंतर एकमेव राज्य आहे जिथं मराठ्यांची संख्या 32 ते 35% आहे. आणि अशामध्ये मराठ्यांच्या हातामध्ये सत्ता नाही. अशामध्ये मराठा वेगवेगळ्या पक्षामध्ये डिव्हाइड झाल्यामुळे मराठ्यांना आज या राजकीय पक्षांनी गुलाम बनवलेलं आहे. आणि अशामध्ये मान्य प्रकाश आंबेडकर साहेब जे बोलत आहेत ते गरीब मराठ्यांच्या, सर्वसामान्य मराठ्यांच्या हिताचंच बोलत आहेत, परंतु ती एक सर्व समाजाची मानसिकता बनलेली आहे, केवळ मराठा समाजाची बनलेली नाही किंवा ओबीसींची बनलेली नाही. आता लक्षात घ्या, सर्व बौद्ध समाज काही वंचितला मतदान करत नाही, लक्षात घ्या. आणि याच पद्धतीने अनेक बौद्ध बांधव सुद्धा या प्रस्थापितांना मतदान करतात आणि हे मी पुराव्यासहित बोलत आहे. अनेक बौद्ध, अनेक दलित, अनेक ओबीसी, अनेक मराठे हे केवळ आणि केवळ प्रस्थापितांना मतदान करतात. कोणी पैसा घेऊन मतदान करतं आणि पैसा सगळे समाज पैसे घेतो, मराठा समाज पैसे घेतो, ओबीसी समाज पैसे घेतो, दलित समाज पैसे घेतो, सगळे पैसे घेतात. आता सरसकट सगळ्यांना पैसे येत नाहीत, परंतु आल्यानंतर सगळे पैसे घेतात. आणि लक्षात घ्या, कोणाचे हितसंबंध अशा पद्धतीने किंवा एक वारं की समोरच्या उमेदवाराला, आपल्याला समोरचा उमेदवार पाडायचा असतो, मग त्याला कोण पाडू शकतं? लक्षात घ्या, समोरचा उमेदवाराला पाडायचं असतं, अशा वेळी आपलं मतदान वाया जाऊ नये, समोरच्याला कोण पाडू शकतं त्या दृष्टिकोनातून सुद्धा एक मतदान होत असतं. आणि त्यामुळे येथे किंचितसा मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांची भूमिका प्रामाणिक आहे, परंतु ज्यावेळेस आपण वास्तव ग्राउंड लेवलला प्रत्यक्षामध्ये पाहतो त्यावेळेस नेमकं काय घडतं याबाबत मात्र अगदी माझं मत थोडंसं वेगळं आहे. जे निरीक्षण आहे, ज्या वास्तव दृष्टिकोनातून मी ते मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाकी मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांनी जी भूमिका मांडलेली आहे ती आदर्श आहे, त्या पद्धतीने व्हायला हवं. प्रत्येक समाजाने त्या पद्धतीने विचार करायला हवा, ओबीसींनी सुद्धा त्या पद्धतीने विचार करायला हवा. खरं तर ओबीसींनी लक्षात घ्या, ओबीसी राज्यामध्ये 35 ते 37% ओबीसी आहे. हा सगळा समाज जर वंचित सोबत जर गेला तर 100% वंचितचे 100 ते 150 आमदार निवडून येऊ शकतात आणि परंतु तसंही होताना दिसत नाही. म्हणजे याचा विचार सर्व समाजाने करणं गरजेचं आहे आणि सर्व समाजाने, बहुजन समाजाने, मराठा, OBC, SC, ST सर्वांनी एकत्र येऊन आपलं सरकार, आपलं राज्य जे संविधानाला मानणारं आहे ते निर्माण केलं पाहिजे. त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि त्यामुळे आपण हा प्रयत्न करत नाही, त्या दृष्टिकोनातून विचार करत नाहीत. त्यामुळे कोणाचं राज्य आहे लक्षात घ्या, त्यामुळे संविधान विरोधी लोक सत्तेमध्ये बसलेले आहेत, त्यामुळे लोकशाही विरोधी लोक सत्तेमध्ये बसलेले आहेत आणि या दृष्टिकोनातून चिंतन होणं गरजेचं आहे. बाकी माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचा सन्मान आहे, त्यांच्या मताशी 100% सहमत आहे, परंतु ग्राउंड लेवलवरचं हे वास्तवसुद्धा कार्यकर्त्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.